मंत्री महोदय आहेत आदरणीय मकरंदाबा पाटील, त्यांनी सर्व शेतकऱ्यांच्या हिताचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे.
पंधरा दिवस झाले आपण वेगवेगळ्या प्र- अ, विभागामध्ये जाऊन, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण हा कार्यक्रम करत आहोत.
जनजागृती करतोय.
शासन प्रशासन कसं धावून जातं आणि कशी मदत करतं हे मकरंदाबा पाटलांनी दाखवून दिले.
असेच कार्यक्रम वर्षभर त्यांनी राबवले पाहिजेत.
वारीमध्ये खूपसे लोक होते, सुखसुविधा मिळाल्या होत्या.
आणि जिथे आपलं कृषी प- पर्यटन केंद्र असेल किंवा अ, कृषी विषयक जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स असेल ते तिथे जाऊन ते बोलतील.
यंदाची पंढरपूर आषाढी वारी दोन हजार पंचवीस ही वारकऱ्यांच्या विक्रमी संख्येमुळे नोंद झाली. विक्रमी नोंद होऊन देखील कुठे त्रास झाला नसल्याचे वारकरी भाविकांमधून बोलले जाते. त्यातच यंदा म्हणजे आषाढी वारीला कधीही हा उपक्रम राबविला गेला नाही, ते म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या मदत पुनर्वसन विभागाने आपली चोख भूमिका बजावली असल्याचे दिसून येते. यामध्ये मदत व पुनर्वसन विभागाकडून प्रचार व प्रसिद्धी अभियान परिणामकारक राबवले गेले. या अभियानात कीर्तन, भारूड, वासुदेव आणि pathnatya या कलेच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा एक संदेश दिला गेला. तसं पाहिलं तर pathnatya यासोबत आपल्याला डिजिटल म्हणजे एल ई डी व्हॅनसहित काही व्हिडिओच्या माध्यमातून देखील जनजागृतीचे संदेश दिले. हा संदेश दोन्ही पालखीच्या पायी चालत येणाऱ्या वारकऱ्यांसोबत मदत व पुनर्वसन विभागाकडून जनजागृती करण्यात आली. एवढेच नाही तर या विभागाकडून लाखो पाणी बॉटल तसेच अल्पोपहार देखील मोफत वाटप देखील या पुनर्वसन विभागाकडून वारकऱ्यांची काळजी घेताना दिसून आलं. खरं तर या मदत व पुनर्वसन विभागाचे मंत्री मकरंद पाटील यांचे देखील वारकरी भाविकांमधून केलेल्या कार्यामधून समाधान व्यक्त होत आहे.
हरी मंडळी, वाई तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार, मदत व पुनर्वसन विभाग मंत्री माननीय श्री नामदार मकरंद आबा पाटील यांच्या वतीने आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत.
कार्याचा महामेरू आणि विकासाचा धनी, आबाळ वृद्ध ठाऊक गाथा नाही कुठे शंका. आणि महाराष्ट्र शासनाचा तिन्ही लोकी डंका, तिन्ही लोकी डंका. तीन जणांचा विकास केला मदत विभागाने.
मदत विभागाने, मदत विभागाने,
तीन जणांचा विकास केला मदत विभागाने.
मदत विभागाने, मदत विभागाने.
ठेवला
आणि विकास गंगा इथे वाहिली मदत विभागाने.
या ठिकाणी आम्ही आता उपस्थित झालो, पण आमचे मित्र बाबूराव कुठे गेले? बाबूराव, ए बाबूराव, अरे बाबूराव, ओ म्हणू का ही मोटार गाडी माझी म्हणू का, ए माझी म्हणू का ही मोटार गाडी माझी म्हणू का?
अय बाबूराव, अरे माझी अय बाबूराव, अरे काय चाललंय तुझं?
हा, अरे काय चाललंय म्हणजे निवांत फिरतोय आपल्या वारीमध्ये. तुझं काय चाललंय?
माझं काय चाललंय?
हा,
अरे मी सध्या डिजिटल शेतकरी झालो, डिजिटल.
डिजिटल शेतकरी, त्याचं काय?
हो, त्याचं काय टेम्पो जाऊ दे मग सांगतो त्याचं काय.
हा, नाही नाही करून घे, सांगून टाक सांगून टाक.
अरे मागचा एकर भर दिसतोय का?
कोणाचं आहे आणि तिथं काय करतोय?
माझा आहे ना. काय करतोय?
हा,
अरे बाहेरच्या देशात जादूचं बी आणलंय, जादूचं.
त्याचं तर बी आणलं पण, हा लावलं, अर्धा तांब्या पाणी वतला, झोपला.
दुपारी बी आणलं, ना रानात लावलं, अर्धा तांब्या पाणी वाचला. रात्री घरी गेलो झोपलो, सकाळी उठून बघतो तर काय?
काय अख्ख्या एकरात, अख्ख्या एकरात एकच एकच भोपळा.
अरे अख्ख्या एकरात, अख्ख्या एकरात एकच भोपळा. जादूचं बी होतं ना, साधा सुद्धा भोपळा नाही तो.
जा जादूचा बी होता काय?
ए भला मोठा भोपळा, भला मोठा भोपळा, एवढा मोठा भोपळा की कापला तर अख्खा वारकरी जेवत्यान.
भला मोठा भोपळा. हा, अख्खा वारकरी जेवतल, मग कापला का नाही अजून?
हो, अरे त्याला सुरा नाही ना.
सुरा नाही ना? अरे येड्या, मग मला सांगायचं की.
आषाढी वारी दोन हजार पंचवीस मदत व पुनर्वसन खाते महाराष्ट्र शासन, माननीय आमदार मकरंद आबा पाटील व जयस्वाल साहेब यांच्या वतीने जनजाग मदत व पुनर्वसन खाते महाराष्ट्र शासन जनजागृतीचा कार्यक्रम राबवित आहोत. यानंतर एक गीत होत आहे.
युवक युवतीचा साऱ्या जनतेचा करते विचार,
युवक युवतीचा साऱ्या जनतेचा करील विचार.
असा होतो मकरंद पाटील,
अशा येत मकरंदाबा पाटील,
असा होतो मकरंद पाटील,
अशा येत मकरंदाबा पाटील,
असा होतो मकरंद पाटील.
अशा येत मकरंदाबा पाटील.
शिक्षण हे पवित्र क्षेत्र, याचं प्रचार करील सर्वत्र.
शिक्षण हे पवित्र क्षेत्र,
जनतेला करून एकत्र, आरोग्याचं राबविले सूत्र.
जनतेला करून एकत्र आरोग्याचं क्षेत्र.
आपल्या भागाला
म्हणतात परिवार, आपल्या भागाला म्हणतात परिवार, आपल्या भागाला म्हणतात परिवार, आपल्या भागाला म्हणतात परिवार. असं येतो मकरंद पाटील, असं येतो मकरंद पाटील, असं येतो मकरंद पाटील, असं येतो मकरंद पाटील. दिनांचा गोरगरिबांचा येतो आधार, दिनांचा गोरगरिबांचा आहेत आधार, दिनदिनांचा गोरगरिबांचा आहेत आधार, दिनदिनांचा गोरगरिबांचा आहेत आधार. असे येतो मकरंद पाटील, असे येतो मकरंद पाटील, असे येतो मकरंद पाटील. रामकृष्ण हरी.
पंचवीस या वारीमध्ये मदत पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन या विभागाचे मंत्री महोदय आदरणीय मकरंदआबा पाटील व कॅबिनेट मंत्री महोदय जयस्वाल साहेब यांच्या वतीने सर्व वारकऱ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. म्हणजे सादर करत आहोत भारुड, एकनाथ महाराजांच्या भारुडातून मदत मदत पुनर्वसन विभागाच्या कार्यक्रमाचं सादरीकरण मंडळी. जनहिताचा निर्णय घेतो हे महाराष्ट्र शासन, अभिमानाने सांगतो आम्ही रे गतिमान शासन, अभिमानाने सांगतो आम्ही रे गतिमान शासन, अभिमानाने सांगतो आम्ही रे गतिमान शासन, अभिमानाने सांगतो आम्ही गतिमान शासन. पुरवठ्यासाठी धावून जातो, त्यांच्या हिताचा निर्णय घेतो, त्यांच्या हिताचा निर्णय घेतो, त्यांच्या हिताचा निर्णय घेतो. साठी नियमावली बदल करतो, नियमावली बदल करतो, नियमावली बदल करतो. नैसर्गिक आपत्ती आली जरी का, नैसर्गिक आपत्ती आली जरी का, हो हो. अगे भुरगुंडा होईल तुला, भुरगुंडा होईल, भुरगुंडा होईल तुला, भुरगुंडा होईल, भुरगुंडा होईल तुला, भुरगुंडा होईल, भुरगुंडा होईल तुला, भुरगुंडा होईल. तुला बी होईल आणि मला बी होईल, मला बी होईल आणि मला बी होईल, तुला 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 बी होईल आणि मला बी होईल.
हे मावशी, मी पंढरपुरात आले, पंढरपुरात आले, नुसतं पांडुरंग बघायला आले.
हा हा होय,
हे माझ्या महाराष्ट्र शासनानं हे आपल्या शेतकऱ्यांसाठी आणि वारकऱ्यांसाठी काही कामं केलीत, काही योजना आखल्यात, त्या सांगण्यासाठी आले.
अगं सांग ना त्या योजनेची माहिती सांग.
हा, ह्याची काय माहिती नाही तुला?
हा नाही माहिती मला.
काय माहित नाही?
हा
तू काय बिस्किटचं पुढे गोळा करायला आहे का?
अगं शेतकऱ्यासाठी काय केलं सांग.
हा हा माझ्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनानं पुनर्वसनाची कामं केली.
हा हा
एखाद्या गावाचं पुनर्वसनाचं काम जर का खोळंबलं असलं तर तिथं माझं महाराष्ट्र शासन पळत जातंय आणि या पुनर्वसनाचं काम करतंय. एखाद्या गावावरती दरड कोसळली तिथं माझं महाराष्ट्र शासन पळत जातंय, पुनर्वसन धरणग्रस्तांना मदत करतंय. हे
नैसर्गिक आपत्तीने माझा शेतकरी खचून गेला. नैसर्गिक आपत्तीने माझा शेतकरी खचून गेला. महायुतीच्या सरकारने नवं जोमान उभा केला. महायुतीच्या सरकारने नवं जोमान उभा केला.
महायुतीच्या सरकारने नवजोमान उभा केला. महायुतीच्या सरकारने नवजोमान उभा केला.
नैसर्गिक आपत्तीने माझा शेतकरी खचून गेला. नैसर्गिक आपत्तीने माझा शेतकरी खचून गेला. महायुतीच्या सरकारने नवं जोमान उभा केला. महायुतीच्या सरकारने नवं जोमान उभा केला.
महायुतीच्या सरकारने नवजोमान उभा केला. महायुतीच्या सरकारने नवजोमान उभा केला.
मेघराजा नको तितका बरसला.
मेघराजा नको तितका बरसला.
शेतकऱ्यांच्या हातचा त्याने का शिसकावला.
शेतकऱ्याच्या हातचा त्याने का शिसकावला.
हात जोडून देवाला त्याने विठ्ठलात.
हो
आता मी हरिभक्तीपरायण रामभाऊ हेगडे महाराज अ, जत जतहून आलोय. हे मदत व पुनर्वसन विभागाचे कार्यक्रम करण्यासाठी या विभागाचे मंत्री महोदय आहेत आदरणीय मकरंदाबा पाटील. अ, त्यांनी सर्व शेतकऱ्याच्या हिताचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे की कोणतेही संकट शेतकऱ्यावर आलं, नैसर्गिक आपत्ती आली की शासन प्रशासन कसं धावून जातं आणि कशी मदत करतं हे मकरंदाबा पाटलांनी दाखवून दिले. त्या शासनाला प्रशासनाला मी एक विनंती करतोय की जेणेकरून जसं शेतकऱ्यासाठी प्रशासन मदत करतं तसे आम्हा कलावंतासाठी कलावंतासाठी या प्रशासनाने मदत करावी एवढी या वारीमध्ये मी त्यांना विनंती करतोय.
कार्यक्रम चालू आहे?
पंधरा दिवस झाले हा कार्यक्रम चालू आहे. आम्ही वारीत अ, फिरतोय आणि pathnatya करतोय. त्याच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करतोय.
वारीमध्ये आपल्याला या कार्यक्रमामध्ये काय अनुभव आले आणि आपण वारकऱ्यांना काय आव्हान?
अ, अशी वारीमध्ये खूपसे लोक होते ज्यांना म्हणजे ऑलरेडी या म्हणजे सुखसुविधा मिळाल्या होत्या. ते पण आम्हाला त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करत होते की कशा प्रकारे त्यांना ह्या अ, सुविधा मिळाल्या आहेत किंवा.
गेले पंधरा दिवस आम्ही हा कार्यक्रम अ, कार्यक्रम म्हणजे चालू आहे आपला हा, आणि पंधरा दिवस झाले आपण वेगवेगळ्या प्र-, अ, विभागामध्ये जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण हा कार्यक्रम करत आहोत. आणि, अ, हा कार्यक्रम सादर करताना योजना त्यांना देताना बऱ्याचशा वारकऱ्यांच्या आम्हाला वारकऱ्यांशी थेट संपर्क म्हणजे नाही यो-, योजनेसंदर्भात माहिती देताना आम्हाला थेट संपर्क करायला मिळाला. तेव्हा त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आमच्याशी त्यांनी शेअर केले. त्याच्या थ्रू आम्ही आता त्यांच्या आम्ही या योजने म्हणजे या कार्यक्रमाच्या मार्फत आम्ही त्यांना, अ, जी काही योजनेची माहिती आहे ती त्यांना दिली आहे. आता आशा आहे की ते त्यांच्या त्यांच्या गावाच्या, अ, गावामध्ये जातील आणि जिथे आपलं कृषी प-, पर्यटन केंद्र असेल किंवा, अ, कृषी विषयक जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स असेल ते तिथे जाऊन ते बोलतील. की असेच कार्यक्रम वरचेवर त्यांनी राबवले पाहिजेत. म्हणजे जिथे आपण, अ, तळागाळात जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ही गा-, या गाड्यांच्या माप म्हणजे आ-, फ्लोट म्हणा किंवा असे जे आपले हे जे सिस्टीम आहे या सिस्टीम थ्रू आपण जर त्यांच्यापर्यंत पोहोचलो तर मला वाटतं की प्रत्येकाला आपापली म-, बाजू मांडायची संधी मिळेल, शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील ते समोर येतील आणि अजून चांगल्या योजना ते राबवू शकतील.